नमस्कार. मराठी कलाविश्वातील रुबाबदार आणि हँडसम हंक म्हणून एक काळ गाजवणारा अभिनेता म्हणजेच अजिंक्य देव. आजही त्यांची लोकप्रियता तसूभरही कमी झालेली नाही. त्यांना कुटुंबाकडूनच अभिनयाचा वारसा मिळाला आहे. त्यांचे आईवडील रमेश देव आणि सीमा देव या जोडीने देखील कलाविश्व गाजवलं होतं. तर आज आपण अशा हुशार अभिनेत्याच्या मुलीविषयी जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी marathi kalawishva या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आलात तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजनात्मक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेते अजिंक्य देव यांना एकुलती एक मुलगी असून तिचं नाव तान्या आहे. तान्या ही एक स्पेशल चाइल्ड आहे. विशेष म्हणजे आपल्या लेकीसाठी त्यांनी एक विशेष मुलांची शाळा देखील सुरू केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजिंक्य देव यांच्या मुलीची आणि त्यांची ही गोड फोटो कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.